तो म्हणजे तो असा आलाय तक्रारदार यांनी त्यांच्या तक्रार, तक्रार अर्जासोबत एपीआय विश्रामबाग पोलीस स्टेशन यांनी अर्जदार यांना पाठवलेली नोटीस जोडली आहे सदर मध्ये अर्जदार यांचा पत्र व्यवहाराचा पत्ताच नसल्यामुळं <laughs> सदर नोटीस त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये प्राप्त होणे अशक्य आहे त्यामुळे त्यांच्या विरुद्ध गुन्हा प्रलंबित असल्याबाबतची माहिती असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं स्पष्ट wow. त्यांनी त्यात लिहून दिलेलं आहे आणि त्याचबरोबरीनं बघा सरकार सत्ता आणि याचा वापर कशा पद्धतीने अडचणीत आणण्यासाठी केलं होतं उमेदवार यांनी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी म्हणजे आपण चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्रा करता अर्ज केला होता चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र पडताळणी विशेष शाखा पुणे यांनी एक मार्च दोन हजार चोवीस रोजी पत्र देऊन कळवलं की पुणे पोलीस आयुक्त यांचे कार्यक्षेत्रात उमेदवार यांचे विरुद्ध कोणत्याही प्रकारचा गुन्हा प्रलंबित नाही म्हणजे हे जे काही दोन वेगवेगळ्या प्रकारे रडीचे डाव हे खेळले जातात म्हणजे तुम्ही चारित्र पडताळणीमध्ये सांगणार गुन्हा प्रलंबित नाही आणि तो तु, तुमच्या सत्तेच्या वळचणीला येऊन बसलेला आहे त्या उमेदवाराच्या प्रतिनिधींना सांगणार घ्या घ्या ऑब्जेक्शन घ्या ऑब्जेक्शन घ्या पण नोटीसवर पत्ताच नाही तर घरी येणार कशी आणि म्हणून ही हा हा जो संकटाचा काळ आहे ही अडचणीचा काळ आहे यासाठी स्वतः भोगलंय म्हणून आता तुमच्या समोर वाचून दाखवलं का स्वप्न तर पडलं नसतं की असं असं काही झालंय म्हणून त्यामुळं एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री दोनशे आमदार वेगवेगळे मोठमोठे मंत्री सत्ता पैसा आणि या पद्धतीनं हे आता तुमच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी आहे हे सगळं असताना सुद्धा तत्वांसाठी आपण लढतो का तर उद्या जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल उद्या जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल तेव्हा एक प्रश्न विचारला जाईल की दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रासमोर एक वेळ आली होती आणि त्यावेळी महाराष्ट्राच्या जनतेने काय पत्करलं महाराष्ट्राच्या जनतेनं सत्ता पैसा साधनं यांच्या दबावाला बळी पडून माना खाली घालून मुजरे करणं पत्करलं की ताठ मानेनं लढणं पत्करलं तर लढणाऱ्याची आपण अवलाद आहोत आणि लढणाऱ्याच्या बाजूने आपल्याला उभं राहायचं आणि म्हणून माझी आपण सगळ्यांना विनंती आहे तुमच्या सगळ्यांच्या साथीवर ही निवडणूक लढतो आणि म्हणून विरोधकांनी आज आणखी एक विचित्र रडीचा डाव खेळला होता आपल्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला होता बातम्या सुरू होत्या अमोल कोल्हे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप अमोल कोल्हे यांची उमेदवारी थोक्यात मला असं वाटतं की जेव्हा स्पर्धा असते जेव्हा समोरासमोरचा सामना असतो ना तेव्हा तो दिलेरी न करायचा असतो भ्याडासारखे पाठीत वार करायचे नसतात आणि दिलेरीने हा सामना जमत नाही त्यामुळं आक्षेप काय घ्यावा दोन हजार सोळा मध्ये एक सभा होणार होती पुण्यात एमआयएमच्या ओवेसीच्या सीसिद्दीन ओवेसीची सभा होणार होती आणि त्यावेळी त्यांनी आधी वेगळी विधानं केली होती आणि या सभेला आम्ही विरोध केला होता की महाराष्ट्र हा हिंदू मुस्लिम ऐक्याने चालणारा हे राज्य आहे आणि यामध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये म्हणून आम्ही या, या सभेला पूर्णपणे विरोध करणार म्हणून घेतलेल्या भूमिकेचा एक गुन्हा म्हणे कुठेतरी दाखल होता ज्याची मला कधी नोटीस आली नाही ज्याची मला कधी बोलवणं झालं नाही काहीच मला माहीत नाही पण बघा आज भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेली लोक उमेदवारी अर्ज आपला रद्द व्हावा म्हणून आधार कसला घेत आहेत तर ओबीसी सभेला अमोल कोल्लीने विरोध केला होता याचा ते आधार घ्यायचा प्रयत्न करत होते आणि जेव्हा ही बातमी समोर आली तेव्हा विचार करा त्यांचे कार्यकर्ते किती घाबरलेले असावेत भैया मंचर मध्ये कुठेतरी कोपऱ्यात म्हणे फटाके वाजवले लोकांनी <laughs> मंचर मध्ये कोपऱ्यात फटाके वाजवले का तर अमोल कोल्हेंचा उमेदवारी अर्ज धोक्यात आला म्हणून अरे एवढी पराभवाची भीती कशाला बाळगताय येणार तर दणकून येणार आणि जनता घेऊन येणार हे ठाम पुण्यात थांब कारण विश्वास ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा